माय वा का हो? म्हणजे दुनिया शे ना हो माय. मला नाही वाटत बी ना आज आपला नंबर लागे अशी. हा, काय माहिती बिन खरंच ना, यंदा वजी गर्दी शे हो माय. हा, साले सालपेक्षा यंदा जास्त गर्दी शे म्हणतं. मागला वरीसले आणि 2 वरीस पहिले कसं आहे ते करोना नव्हतं काय एवढा लोक येऊन येणीत, यंदा वजी लोक येल शेतच माय. चांगलीच गर्दी शे बरं. नाही, अण्णा त्या सांगी राहतात, ते बरोबर सांगी राहतात हो माय, लवकर रांगमा उभा राहायचं होतं असं. मग आता काय नंबर लागी बिन? नाही माय, तुना अण्णाला काय, हां, पहिले तुम्हाला जीव दमे दम भरायला जायला होता. मग इथला दूरचून चाली येणं म्हणजे काय सोपं शे का? हा, तेव्हा तेव्हा आकू मेन म्हणजे परत रांगमा उभा राहणं, रातभर रांगमा कोण उभं राही बिन? थोडाफार जीवले आराम बिराम लेऊ देस का नाही माय? हां, त्यानकरता मी सांगते बिन म्हणतो नको गड्या, थोडा आराम करल्या. मग हो माय, खरंच शे ना. मग आता एवढं रातभर रांगमा उभं राहणं आणि ते आई चालणं तरी बरं होईन एक प्रकारे. मग ते उभं राहणं म्हणजे नुसतं एक जागावर उभं राहणं आणि 10-15 मिनिटामध्ये एक जण पुढे बसरी. हां, त्यामुळे नाना पाय दुखतात का? बरं या का, जाऊ द्या, थोडा लेट का लागे ना नंबर, पण आराम तो होई घ्या माय. तेवढाच माणूसले ताकद राही नाही का रांगमा उभं राहणे. तेच नाव माय, दुसरं काय. हो का हो माय, चला होय ना का, चला बरं. मग दोन अण्णा त्या आराया मारतीन, त्या म्हणतीन जती जातं तेच जा जाणून. अरे देवण ठिकाणी बी तेच शे जाऊन तिनं आलं. हा चला माय, चला लवकर चला खरंच. अरे काय ठगू, इतला टाइम लावना पडस का बरं? हां, आपण कोठे येल शेत, काय येल शेत, ते ना तर बांधट्यो. हां, निदेन आटे तरी पटकन आवरो म्हणतं, वावर म्हणायचं नाही. तेच म्हणतं, अजून मला टोमना कशा बसणी राहणार. बघा बहिणीसन, तुमले बोलणं होतं ना. मला माहितीच होतं तो अण्णा त्या कशा शेती असं, म्हणून तुमले मी सांगू पटापटा आवरा चला हो माय. मग दका जे म्हणा बोलासारखं होतं तेच बहिणा शेवट. मग दका माय, आता आटे काय टाइमपास करी बरं माणूस. हां, पटकन गवत तशा गवत नाही तशा उनून आटे काय सवरानं का चोरानं काय करी बरं माणूस. <laughs> हो माय अक्का, अण्णा त्या मजाक करा तो बिन. अण्णा त्या काय सिरियस बोली राहत का बरं? मग का अण्णा? नाही अण्णा, म्हणतो कितला लोक होते तरी रांगमा? हां, म्हणजे आपला नंबर 4-5 तास नंतर लागे का मग अख्खं रातभर थांबणं पडे आपले? काय टाया नाही म्हणतो यंदा. हां, मला तर वाटत नाही म्हणतो रातभर मा बी आपला नंबर लागे अशी. हो, काय काय ते पहिली पायरीले पाय पडीसन निघी ग्यात, एवढे गर्दीला दकीसन.
नल्ला बल्ला माणसेच गाय एवढं रावाय का उभं? बिचारा चालना ग्यात मग त्या. माय हो, हां, म्हणजे गर्दी म्हणजे यंदा. नाही हो माय, आपण दर्शन लिसनच जाऊत. यंदा दूर यायला शेतस. हां, मग बिगर दर्शन करायला जावा ना बरं. मग चला, दर्शन लिसनच जाऊत आपण.
हा, हो बी ना अक्का, तशीच करूत, दर्शन लिसनच जाऊत. मग म्हणे बी एक ते पहिल्यांदाच वारी करा मी. बिगर दर्शन ना काय जावा ना इकडे, दर्शन करीसनच जाऊत, कितला का टाइम लागी जाय ना.
मग तेच ना. नाही ना, चला चला बरं पटकन. चला, ते रांगमा उभा राहूत आणि दर्शन लिसनच जाऊत गड्या, चला. हा, नाही तर बट खरं शे. मी म्हणता आपला बरोबर आपला सरपंच साहेब येलतात. कता गयात त्या? हा बाई, त्या जशा गायब होतस, सापडतं तर नाही म्हणतं. ल्या माय, हा, तुमना सोबत होतात त्या. आणि कता गयात मग एवढा मा? तुम्ही ध्यान ठेवा ना त्यासनावर, कता जाय राहत काही नाही. हा, आम्ही बाया बाया काय तिकडे ध्यान ठेवसूत.
तशी नाही, पण मग आमना मी तर काही नाही येत बुवा, मग काय तुम्ही सांगितलं घ्यात का असं विचारा त्या अण्णा त्या.
काय नाही हो माय, आमले काय सांगी बिगी जायला नाही येत. हां, तुम्ही फोन लाईन विचारल्या कोठे शेतस काय शेतस म्हणा. माय हो, आते कोठे नंबर लागना भीन. बाबा बाबा बाबा. हां, काल दिन संध्याकाळ ना नंबर लायला होता म्हणता आपण. तर आते कुठे दुपार होई ग्या, दुपार होई म्हणतो तो नंबर लागना. माय हो, म्हणजे पाय दुखी ना बिन नुसतं आणि पुरी गर्दी म्हणतं, नुसते दाटा वाटेन काय. अहो माय, म्हणजे गर्दी होती अक्का करत. नुसतं माणसे एकमेकले ढकले नाही काय. आणि नियमन दर्शन बी लेऊ देत नाही हो बिन. पोलीसचे तर नुसता धर येत नाही, फेक येतच म्हणतं जसं काही. हां, माणूस जसं काही केनच येतच ना करता.
तशीच रास. हाय टाइमला कशी आहे मग एवढी पब्लिक त्यासले आवरणी रास. त्यांना बिचारासनी काय चुकी आहे बरं? मग नानी गर्दी येले का? बापरे, नका विचारा, इतली गर्दी. मग आणि इतली गर्दीले कंट्रोल करणं काय साधा की आहे का बरं? असा मग चेंगरा चेंगरी बी होऊ शकत. म्हणून बिचारा काय आवरा मागे राहतस. हां, आणि त्यासनावर जिम्मेदारी राहस बटे एवढे गर्दी कंट्रोल करणं, हे करणं. हां, आता आपण इथला विचार करा ना, बिचारासले, हां, महिनाभर जाणे तयारी लागे होती ना त्या. हां, महिनाभर जाणे बंदोबस्त मान त्यांना माटकत होती बिचारा, सुट्टी काय काय माहीत नाही. रात दिन तशाच उभा तो बिचारा पोलीस. मग सकाळीच ना दकी राहीन तुम्ही त्यांकडे. बिचारा निसा वैतागी घेता माणसाले आवरी आवरी आवरी. मग.
हा, तेच नाही, थोडा रिक्सनच काम शे बिचारास ना. मग कोण कतान येल रास, कोण कतान, पण नाही, आटे काय एवढा नाही बा, पण मग शेवट रासच नाही का? मग शेवट जबाबदारी रास म्हणा ती.
तेच ना माय, मग एवढा लोकसले आवरणं साधं आहे का बरं? ते जाऊ द्या ते, चला गप्पा म्हणा करा म्हणतं. चला आपल्या ते परतीनी वाट बी देखणी पडी, काढत मुक्काम टोकणाय. खरी सांगो तर खरंच जावंच होतं काय वाटे नाही राही ना, पण जाणं तर पडीच गड्या ते नाही का. मग अगो परत उशीर होई जाय आपल्या तिकडे जावाले. हा बी चला माय, चला गाडीकडे करा. मला तर झोप आहे ना निकडे, रातभर नाही झोप नाही म्हणतं, नाही उभं उभंच म्हणतं रातभर जाणे. हां एक पापणी सुद्धा लागणे नाही म्हणतं. हां या मग काय झोप लागी बिन, नुसतं चाल नुसतं चालणं नुसतं रांग मग उभं राहणं. मग चला लवकर खरंच चला ते पटकन आवरतल्या थोडंसं. हो हां चला मग लगेच मी आता तो तात्या बोलवी फोन लावास तर सांगाच गाडी काढा असं पार्किंग माईन आपण रस्त्यावरच थांबूत.
का म्हटलं आले का? हां भेटले का पैसे? हां हां मग भेटले ना पैसे, पण तू दिलेली आयडिया काही कामात आली नाही. हां बापू फोक्षा निघाला, पण तू दिलेली दुसरी आयडिया होती ना, हां ती कामात आली बरं का. <laughs> कोमल ताई ना, कोमल ताई खरंच खरंच ती आहे ना बोळी आहे खरंच. हां तिला बघवलं मग, तिला सांगितलं असं तसं थोडं लावली मी तिला, मीठ मसाला लावला, मग आली ती जाड्यात बरोबर. मग ती म्हणे मग तिच्याकडचे बी काही 50,000 आणि बाकीचे त्यांच्या बचत गटचे होते. हां असे टोटल 11 लाख रुपये जमले. बघू आता 9 लाख रुपये कुठे आहे काय असं कुठून तरी करावं लागतं नाही का. हो काय टेन्शन नाही घ्या, एवढे 11 लाख जमले ना, बाकीचे 9 लाख पण जमूनच जातील ना मग. हां आणि दुसरं काही नाही, अजून ते दुसरी आयडिया सांगितली मी, ती वापरून बघा. हां झालं तर झालं, नाही तर मग आहेतच 11 लाख रुपये. हां मग मग ते करावं लागणार आहे, कारण की काय आहे, जेवढं लवकर होईल ना तेवढं करावं लागणार आहे. आता असं होऊन गेला आहे प्रॉब्लेम की तो कधीही फोन लावतो आणि कधी हे करतो, आणि शेवटी आपलं कसं आहे तिकडं मग फॅक्टरी आहे, फॅक्टरीला काय सांगता येत नाही, तो तिथे जाऊन काय खेळ करेल काय नाही. हे कसं आहे आत्ताच आत्ता चला आपण आता जाऊ बघू इकडं काय नाही, त्याला या 11 लाख रुपये देईल आणि बाकी मग बघू 9 लाख रुपये कसं तरी ॲडजस्ट करतो, आणि लवकरात लवकर आपल्याला इथून निघावं लागेल. कारण की ना हां मला फोन आला होता त्या ताईचा, म्हणे अक्का येणार आहे म्हणे, मग अक्का आले ना तो पदी होऊन जाईल बरं का. हां अक्काला तर कळलं की मी तिथून पैसे आणले बघ बचत गटातनं, मग अक्का हे पैसे तर घेऊनच गेलं आणि वरून काय करायचं करेल बरं का, अक्काने शांत बसणार म्हणतं. खरंच काय सांगता येत नाही, खरं आहे तुमचं बी. चला चला निघू आपण पटकन चला. मी माझी काय नाही, माझी पॅकिंग झाली जास्त बी, ती बॅग काही मी खोललीच नव्हती, 2-4 कपडे भरते आणि निघू आपण खरंच आज. चला.